अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा महानगरपालिकेला दणका. अनेक प्रलंबित मुद्द्यांसह राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत यांनी केली. नाशिक प्रतिनिधी इम्रान शेख. महानगरपालिका आयुक्तांची कान उघडणी. महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यावेळी पाहणी दौरा दर आटपून स्वतः उपस्थित होत्या. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, जनसेविका ज्योतिताई परदेशी, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणीताई वाघ, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेश चेवले, नाशिक शहर जिल्हा अध्यक्ष समीर भडांगे, ओबीसी अध्यक्ष कुंदाताई पवार, नाशिक कला अध्यक्षा रेखाताई निकुम, नाशिक कला अध्यक्ष संजय बलकवडे, नाशिक जिल्हा सचिव दिनेशदादा जुटे, नाशिक शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, नाशिक उपाध्यक्ष नवनाथ जाधव, बिस्मिल्ला खान, श्यामभाऊ डावरे, राकेश तेलोरे, पंडित मोरे, विशाल भारद्वाज आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सारिकाताई नागरे, समीरभाऊ भडांगे, रोहिणीताई वाघ, ज्योतिताई परदेशी, अविनाश वाघ, रेखाताई निकुम, कुंदाताई पवार यांनी सुद्धा प्रशासनाच्या सध्याच्या कामकाजावरती सडकून टीका केली आणि यापुढे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे महानगरपालिकेच्या कामकाजावरती बारीक लक्ष राहील असे प्रतिपादन केले. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
वंदे मातरम. सर्वप्रथम आज येथे उपस्थित असलेले अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं मी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो, कारण की आजचे मुद्दे हा विषय थोडासा बाजूला ठेवूया. भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडून जवळपास मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये सर्व प्रशासनामध्ये आणि एक सामाजिक आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात सर्व पदाधिकाऱ्यांनी जो काही दरारा आणि जी काय आपली इमेज स्थापित केलेली आहे की जिथं आज भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या एक निवेदनाला, एक विनंतीला सामाजिक आणि प्रशासकीय यंत्रणेमध्ये महत्त्व दिलं जात आहे. आत्तापर्यंत भ्रष्टाचार निर्मूलन समितीने मागच्या वर्षी जे मांडलेले मुद्दे आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मुद्दे प्रशासन आणि संबंधित जे काही असेल नियोजन करणारं जे प्रशासन असेल या प्रशासनाने मिळून त्याच्यावर जनतेला दिलासा दिलेला आहे. तर या सर्वांना मी याच्याकरता विशेष धन्यवाद अजून देईन. भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांना वेळेचं महत्त्व माहिती आहे. आता थोडक्यात जर मी इथे नागरिकांना सांगायला गेलो तर पाच वर्षाचं महत्त्व जर कोणाला विचारायचं असेल तर एखाद्याला कळायला पाहिजे का वेळ कशी महत्त्वाची असते. पाच वर्षाचं महत्त्व जर एखाद्याला विचारायचं तर निवडणुकीत हरलेल्या उमेदवाराला विचारायला पाहिजे.
एक वर्षाचं जर महत्त्व जर कोणाला विचारायचं असेल तर बेरोजगार असलेल्या तरुणाला जर आपण विचारलं का एक वर्षाचं महत्त्व काय, तर तो सांगेल का त्याचा एक एक महिना कसा गेला. एक महिन्याचं महत्त्व जर कोणाला विचारायचं असेल तर प्रसूतीला असलेल्या आपल्या महिला भगिनीला विचारा, मै-, महिला भगिनीला विचारा का त्याचे सात सात दिवसाचं एक एक दिवसाचं महत्त्व कसं असेल. त्यानंतर एक हप्त्याचं जर महत्त्व कोणाला विचारायचं असेल तर पत्रकारांना विचारा, न्यूज संपादकांना विचारा, ते तुम्हाला दिवसाचं महत्त्व पटवून सांगतील. एक दिवसाचं जर कोणाला महत्त्व पाठवायचं असेल तर एखादी महा-, मजुरी करणाऱ्या, एखादा काम करणाऱ्या मजुराला विचारा, तर तुम्हाला तासा तासाचं महत्त्व पटवून सांगेल. एक तासाचं महत्त्व कोणाला जर आपल्याला विचारायचं असेल तर जो जगत जेता अलेक्झांडर आहे, अलेक्झांडरनी मरदा, मरण्याच्या वेळेस मृत्यूशय्येवर असताना एक तास मागितला होता. तो जगत जेता होता तरी एक तास, त्याला एक तासाचं महत्त्व हे माहीत होतं. त्यानंतर एक मिनिटाचं जर महत्त्व कोणाला माहीत, महत्त्व करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये जो काही स्फोट झाला होता त्या स्फोटच्या अगोदर एक मिनिटं जो माणूस बाहेर आलेला आहे त्याला एक मिनिटाचं महत्त्व कळतं. आणि एक सेकंदाचं जर महत्त्व कोणाला कळत असेल, विचारायचं असेल तर ज्या माणसाचं ऑलिम्पिक मेडल, सुवर्ण मेडल एक सेकंदाहून हुकलंय तो मनुष्य तुम्हाला एक सेकंदाचं महत्त्व सांगू शकतो. तर वेळेचा नियोजन आणि वेळेचं महत्त्व असलेली माणसं त्यांच्या आयुष्याला एक दिशा असते, त्यांना जीवनाचं महत्त्व माहीत असतं आणि अशीच माणसे पुढे जाऊन समाजासाठी काम करतात. आणि मी आज स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो का भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा प्रत्येक पदाधिकारी वेळेचं महत्त्व ठेवणारा आहे आणि प्र-, प्रशासनाचं किंवा प्रशासकीय ज्या आहेत तक्रारी याचं गांभीर्य समजणार आहे. आता मुरा उरला मुद्दा दुसरा, आजचे जे मुद्दे आहेत, आता आयुक्त जे आहेत महानगरपालिकेच्या मनीषा खत्री मॅडम यांची अगोदरची जी काही इमेज आहे, अगोदर त्यांनी ज्या ज्या प्रशासनामध्ये ज्या ज्या जागेवर काम केलेलं आहे तिथले रिपोर्ट सर्व जनतेला माहिती आहे, सर्व भ्रष्टाचारी राजकारण्यांना माहिती आहे, सर्व आजूबाजूला अन्याय अत्याचार करणाऱ्या समाजकंटकांना माहिती आहे का मनीषा खत्री मॅडम यांची इमेज अगोदर कशी होती. आणि आत्ता आम्ही जे त्यांच्याशी बोललो तर आम्ही त्यांना बोलून दाखवलं का नाशिक वासिया वासियांच्या तुमच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि या सर्व अपेक्षा तुम्ही पूर्ण करणार अशी आम्हाला खात्री आहे. आता आमच्या टीमने इथं ज्या त्यांच्यासमोर ज्या तक्रारी मांडलेल्या आहेत, सर्वप्रथम जो मुद्दा आहे सिटीलिंक बस. सिटीलिंकच्या बसबाबत असं आहे का त्यांना ॲडव्हर्टाईजची जी स्पेस दिलेली असते आठ बाय पंधराची पूर्ण बस रंगवलेली असते, त्याच्यामध्ये हेच जे आहे नगरसेवक, माजी नगरसेवक हेच लोक त्याच्यामध्ये घुसतात, हेच ठेके घेतात. मोठा जे अमाऊंट असते, समजा एक अमाऊंट आलेली मोठी अमाऊंट, त्याच्या वीस टक्के अमाऊंटसुद्धा प्रशासनाला जात नाही. मग महापालिकेचा विकास कुठून होणार? जर महापालिकेचे कमवायचे साधनं जिथून महापालिकेला इन्कम येतो, आता रस रस आत्ताचे सध्याचे जे रस्ते आहेत अजून महापालिकेच्या विभागामध्ये असलेले रस्ते ऑगस्ट महिन्यामध्ये बांधकाम विभागाचे जे आहेत चीफ इंजिनियर प्रशांत आवटी साहेब, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे जिथं जिथं रस्ते खराब आहेत त्याच्यातले आम्ही मान्य करतो, सत्तर टक्के रस्ते त्यांनी आतापर्यंत केलेत व्यवस्थित, परंतु जे तीस टक्के उरले, आता आपण सिंहस्थ कुंभमेळा आहे, बरोबर, सिंहस्थ कुंभमेळ्याला जवळजवळ बावीस हजार ते कोटी ते तेवीस तेवीस हजार कोटीच्या आसपास नियोजन आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजनासाठी संपूर्ण देश इथं येत असतो, देशातले भाविक इथं येतात आणि या भाविकांना तिथे स्थळी पोहोचवण्याचं काम असेल, त्याच्यानंतर रहदारीचे रस्ते असतील, त्या भाविकांची राहण्याची व्यवस्था असेल, या संबंधी आम्ही खत्री मॅडमशी आता बोललेलो आहे. आणि त्यानंतर आत्तापर्यंत मला वाटतं दोन हजार सोळापासून आम्ही निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलं आहे, पावसाळी गटार, त्याच्यानंतर घरकुल योजना, सातपूर ग्रीन झोन याबाबत मागे दोन हजार सोळाला याची चौकशी लावली गेलेली होती. यावर इतर पक्षांतर्फे, समाजसेवकांतर्फे आंदोलने सुद्धा झाली, मोर्चे सुद्धा झाली, उपोषणं सुद्धा झाले, परंतु दोन हजार सतरा ते अठराला हे मुद्दे थांबवले गेलेले आहेत. हे मुद्दे पूर्णत्वास गेले नाही.
जाते त्याच्याकडे तातडीने त्यांनी लक्ष केंद्रित करावं व नागरिकांना या ज्या अडीअडचणी आहे याच्यामधून तात्काळ त्यांनी सो सोडवावं, नाहीतर अखिल भारत भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष सं समितीच्या वतीने आम्ही पुढेही काही उपोषण वगैरे करण्याचीही भूमिकेत आहोत. तर तात्काळ आयुक्त मॅडमनी येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये याच्यावरही दखल घ्यावी, ही आमची त्यांना विनंती आहे.
भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आम्ही सर्व पदाधिकारी आयुक्त मॅडमकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर सिटीमध्ये भरपूर असे प्रॉब्लेम्स आहेत की महिलांना असेल, रस्त्याचे असतील, असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत ज्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करते. प्रशासनाला माहीत असतं की इथे भ्रष्टाचार होतो आहे, इथे सगळं काही चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे, तरी पण ते एकंदरीत दुर्लक्ष करतात. कारण की कुठल्या एखाद्या सिटी सिटीलिंकच्या बस आहेत, त्यांच्यावर जे ॲडव्हर्टाईजसाठी एल ई डी वापरले जातात, त्याच्यात भ्रष्टाचार होतो हे प्रशासनाला माहीत असतं.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती प्रदेश सरचिटणीस, आज आम्ही महानगरपालिका आयुक्त मॅडमकडे काही सिटी बसेसच्या आणि काही भ्रष्टाचार रस्ते यांसंदर्भात विषय घेऊन आलेलो आहोत. रस्ते रस्त्यांवरती मोठे निधी उपलब्ध होऊन सुद्धा रस्ते व्यवस्थित झालेले नाहीये. सिटी लिंक बसला जाहिरातींचे दर ठरवून दिलेले असताना देखील ठेकेदार व्यावसायिकांकडून अव्वाच्या सव्वा दर वसूल करण्यामध्ये व्यस्त आहेत. या ठेकेदारांवर योग्य